मंडळी नमस्कार. मंडळी आपण पाहता आता Arvee Goat Farm बरं का. नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ मंडळी हा तुमच्या कामाचा आहे आणि त्या अगोदर तुमच्याकडे येईल. आता ह्या अगोदर बऱ्याच असणाऱ्या यूट्यूबरनी त्याच्यामध्ये मी सुद्धा शेळीचे फायदे तुम्हाला सांगितलेत बरं का. शेळीचे फायदे, पिल्लांचे फायदे, शेळीपासून उत्पादन किती, एका शेळीपासून उत्पादन किती, किती उत्पादन येतंय. पण आज तुम्हाला ह्याच्यापेक्षा एक वेगळी एक बातमी तुम्हाला सांगणार आहे आणि ती प्रत्यक्ष लाईव्ह माझे जे सबस्क्राईब बंधू आहेत त्यांना शेळीपालनाचा फायदा कसा झाला. पैसा तर मिळतोच हो, पैसा तर कुणालाही मिळतोय, काही केलं तरी पैसा मिळतोय, पण ह्याच्यामध्ये त्याला त्याचा स्वतःचा फायदा कसा झाला, कशा पद्धतीनं झाला हे पण तुम्हाला सांगतो. आता शंभर टक्के सांगतो स्वतःचा फायदा स्वतःला शेळीपालकापासून कसा होतो. आता एक लक्षात ठेवा बरं का, मी तुम्हाला अजून पुराव्यानं सांगतोय. जो शेळीपालन करतोय का नाही तो शेळी तर दूध देणार आहे, त्याचं दूध तर ते रोज खाणारच आहे. ह्या दुधाचे फायदे तुम्हाला सांगणार आहे. पहिला जर फायदा असेल तर बंधूंनो, शेळी पालनाच्या जो शेळी पालन करतोय त्याला सरासरी त्याला तर रोग होतच नाही. तुमचा बी पी असेल, तुमची शुगर असेल, तुमचा हृदयविकार काय हृदयविकार असेल, काय असेल, गुडघेदुखी असेल, कंबरदुखी असेल ना पाठदुखी असेल, हा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ही आजार अजिबात त्या शेळीपालकाला होणार नाहीत, मी खात्रीशीर सांगतो. हं, आता का होणार नाहीत सांगतो. जे फिरवण फिरत फिरवतात का नाही शेळीपालक, एकतर त्यांचं रोज किमान किमान नाही जरी म्हणलं तरी दोन चार किलोमीटर तरी फिरणं होते, आणि पुन्हा रोजचं रुटीन, आणि रुटीन असं असतंय की काळजीपूर्वक केलेलं रुटीन असतंय. मग ह्याच्यामुळं काय होतंय, त्याला रोजच्या शरीराला रोजची एकतर सवय लागते पूर्ण फिरायची. हा झाला पहिला फायदा. मग त्याच्यानंतर ते दूध, त्या शेळीचं दूध काढून खातंय, खावंच लागतंय बरं का, खा कारण शेळी पालकाने शेळीचं दूध खायचंच, एक कप का होईना रोज शेळी पालकाने तिचं दूध रोज खायचं. रोज दोन टाईम जर दूध खाल्लं तर त्याचा कसा फायदा होतोय सांगतो. पहिला फायदा सांगतो, शेळीच्या दुधामध्ये फॅट कमी असते बरं का. फॅटचे जी कण असतात का एकदम लहान असतात, पचायला एकदम सोपे असतात बरं का, एकदम सोपे पचायला. गाईच्या म्हशीच्या दुधापेक्षाही पचायला शेळीचं दूध एकदम चांगलं आहे. हे पहिला फायदा सांगतोय. त्याच्यानंतर दुसरा फायदा काय सांगतोय बरं का, समजा एखाद्याला गाईच्या दुधाने ॲसिडिटी होती, बऱ्याच जणाला गाईच्या दुधाने ॲसिडिटी झाल्यासारखी वाटते बरं का, जळजळ होते पोटामध्ये, ते शेळीच्या दुधानं होणार नाही. समजा एखाद्याची मरगळपणा यायला लागलाय, हाती मरगळपणा यायला, त्याची तरतरी कमी झाली आहे, अशक्तपणा जाणवते, त्यानं फक्त दोन टाईम दूध खायचं बरं का. शेळीचं दूध फक्त दोन टाईम खायचं, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा. पण खात असताना शेळीचं दूध गरम करून थंड करून खायचं, जेणेकरून त्याच्यात काही जर अनवॉन्टेड बॅक्टेरिया जर असतील किंवा काही जीवाणू विषा जीवाणू असतील इतर, ते मेले जावेत, उकळून दूध खायचं बरं का.
हा पहिला फायदा आहे. हं? त्याच्यानंतर सांगतो, शेळीच्या दुधामध्ये मॅग्नेशियम मॅग्नीजचं प्रमाण पण जास्त आहे. हृदयाचं रक्त शुद्धकरण करून, हृदयाचं रक्तातलं शुद्धीकरण करून रक्त सुरळीत चालवण्याचं काम हे दूध करते. तुम्ही डॉक्टरांना पण विचारा बरं का, डॉक्टरांना विचारा आणि पुन्हा मला सांगा. हे सुद्धा करतंय. समजा एखाद्याला जर हृदयाचा त्रास असेल आणि तो जर माणूस हे शेळीचं दूध जर वारंवार खात असेल, त्याचा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हे सुद्धा तकलीफ कमी होणार आहे. पुन्हा शेळीच्या दुधामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस ह्याचं सुद्धा प्रमाण आहे बरं का. ह्यानं काय होईल, तुमचे गुडघे, एखाद्याचे गुडघे दुखतायत, एखाद्याची कंबर दुखतीये, हे जे दुखण्याचं प्रमाण आहे हे सुद्धा कमी होण्यासाठी शेळीचं दूध मदत करते. लहान बाळाला जर तुम्ही एक वर्षानंतर आईचं दूध जर झा संपल्यानंतर जर हे दूध जर पाजलं, त्याच्यातली तरतरी, त्याच्यातली सगळी असणारी ॲक्टिव्हिटी वाढली जाणार आहे बरं का. त्याच्यानंतर सांगतो, आता डेंगून एखाद्या वेळेस एखाद्याच्या ह्याच्यातल्या पांढऱ्या पेशी कमी होत्यात बघा, सरासरी पांढऱ्या पेशी कमी होत्यात. आणि पांढऱ्या पेशी जर कमी झाल्या तर माणसाला अशक्तपणा वाढतो आणि इतर रोगाचा अटॅक होण्याची संभावना असते. त्यावेळेस तुम्ही जर हे दूध जर तुमचं कंटिन्यू तुमच्या सेवनामध्ये जर असेल, तुम्हाला पांढऱ्या पेशी वाढण्याचं काम सुद्धा हे दूध करते. इतकं सपोर्टेड दूध आहे, म्हणजे तुमच्या शरीरातल्या बऱ्याच आजारावर, बऱ्याच रोगावर हे काम करण्याचं काम हे दूध करते. पण हे दूध तुम्ही कमीत कमी रोज तरी दोन टाईम तरी प्यायला पाहिजे. प्या किंवा खा, एक टाईम तरी दूध खा. बघा धनगर बंधू किती फिरतात, त्यांचे कधी गुडघे, त्यांचे कंबर कधी दुखले का बघा. एक काटक असतात, त्यांना आळस, मरगळ अशा प्रकारचं न होण्याचं कारणच फक्त हे दूध आहे. मग आपण ह्याच्यापासून फार वंचित आहेत बरं का, फार वंचित आहेत, वंचित झालेलो आहेत ह्याच्यापासून. म्हणून त्याकरता काय करा, ह्याच्या ह्याच्याकडे थोडं लक्ष द्या. आणि हे करत असताना पैसा तर मिळेलच हो, पैसा काय तुम्हाला हजार, दोन हजार, चार हजार काय मिळायचे ते मिळतील, पण तुमच्या आरोग्याला सुद्धा जर फायद्याचं काम करत असेल ते शेळीचं दूध आहे. एखाद्याला समजा थोडा एक द दम्याचा कफाचा त्रास असेल आणि दुसऱ्या दुधानं कफ जास्त होते बघा, गाईच्या दुधानं म्हशी दुधानं कफ जास्त होते, शंभर टक्के दूध खा, ते सुद्धा तुम्हाला त्रास होणार नाही. आता का होणार नाही, कसं होणार नाही, माझा एक सबस्क्राईब बंधू बंधू त्याच्या वालचं ऑपरेशन झालेलं आहे, वालचं ऑपरेशन झालेलं आहे, वय सत्तर सत्तर आहे तो बंधू मा. आणि विशेष सांगतो, हा बंधू जळगाव जिल्ह्यातला आहे बरं का, जळगाव जिल्ह्यातलं महागाव तालुक्यातलं पोहंडूळ गाव आहे. महाल्ले मा माझ्या हिशोबाने त्यांचं नाव महाल्ले, ते नाव पण सांगतील तुम्हाला एक क्लिपमध्ये, महाल्ले नाव आहे, सत्तर वर्ष वय आहे. ह्या बंधूचं फक्त शेळ्या सांभाळतंय म्हणून हे बरेच आजार कमी झालेत. हं? आता कसे झालेत, काय झालेत, आता मी तर सांगण्यापेक्षा मी तर ह्याचे फायदे सांगितलेच, पण कसे झाला, काय झाला, खरंच फायदा झालाय का, का मी उगाच वेगळं सांगतोय. आणि ह्याच्याकरता माझ्या ह्या बंधूची बंधून क्लिप हे ऐका.
हां, नमस्कार सर, माझं नाव बळीराम बापूराव मल्ले, मुक्काम पोस्ट पोहंडूळ, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ आहे. मी माझं बायपास झालेलं आहे. सत्तर वय वर्ष सत्तर आहे. बायपास झालं, मग मला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही दोन ते तीन किलोमीटर फिरत जा. मग फिरण्यापेक्षा आता काय करायचं, मग जुनं वय बा जुने लोक शेळ्या चारेत चांगलं वाटेल ते त्याला. तर मग मला ते एक प्रेरणा अशी कल्पना माझ्या मनात आली की आपल्या घरच्या शेळ्या दोन आहेत बा, त्याला चा सोबती पुन्हा दोन घेतल्या आणि मी शेळ्या चारणं चालू केलं. तेव्हापासून मला माझी तब्येत बी चांगली आहे, कोणत्या प्रकारची गोळी नाही, कोणता हात दुखत नाही, पाय दुखत नाही, सगळं ओके आहे. त्याच्यानंतर कोणालाही तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही बी हे व्यवसाय करायला काही हरकत नाही. बस.
आणि पुन्हा आणि पुन्हा सांगतो, हे क्लिप ऐकल्यानंतर खरंच तुम्हाला हे पटतंय का, काय होतंय का, कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा. माझं चुकत असेल तरी सांगा, बरोबर असेल तरी सांगा मंडळी. तर थांबतो ह्याच ठिकाणी, तोपर्यंत.